तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे व्लॉग नंबर तिसरा. तरी आज आम्ही चाललो आहोत खाली गावात, कारण की आज जायचं आहे दिदीला आणि ते पाया पडायला जिरेवाडी सोमेश्वर मंदिराला. तर आता प्रसादाची व्यवस्था आहे, तर आपण रवा आणि ते तूप आणायला चाललेलो आहोत गावात. तर चला जाऊयात. दिदी म्हणती लवकर लवकर जायचं आणि हे इथंच वेळ लावले. चला ना बाबा. असे आतोनात प्रयत्न करून आम्ही निघलेलो आहोत गावात, कारण की आम्ही एक तास झालं झटायला गावात जाण्यासाठी. चला जाऊयात. ओ आमचा देवांश, देवांश मामाचा मुलगा कसा आहे, कसा आहे? ओ इकडे बघ बरं देवा. हाच आहे, गजब बेइज्जती आहे यार. मित्रांनो, या ठिकाणी आपण पोहोचलो, पण आता सध्या आपण काय काय घ्यायला आला? तूप घ्यायला आला. तूप, तूप, तूप. ए देवांशला खेळो बरं, थांबा. वा. अरे काहीतरी भाव दे ना, हस ना थोडं तरी. हा होय होय, हस ना मागा मूड नाही.
नाही आमचा.
उगा आमची बेजती. उगा कस तरी दहावी पुस्तक गेलो अशी इज्जत घेत, पण हे असे लहान लेकर पण इज्जत द्याय ना आता. हो बाबा, हसला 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 रे. तर मित्रांनो, आता दुपार झालेली आहे आणि दुपारचं काय नटून थटून आम्ही निघालेलो काळं व्हायला, तोंड काळं करायला आपलं, म्हणजे उन्हाना काही पण म्हणून समजून घेऊ नका. आम्ही चाललो आहोत आमच्या वीटभट्टीवर. तुम्हाला लोकेशन सुद्धा सांगतो, तुम्ही घेऊ शकता विटा. चला तुम्हाला दाखवतो. टोपी, टोपी is most important in उन्हाळा. उन्हाळी लागली तर सुधारायचं नाही, रात्रभर झोप यायची नाही. बाबा बाबा, या ठिकाणी आमचा पहिला गडी बाद झालेला आहे. क्रिया सांगा ना भावानं, प्रतिक्रिया.
एवढ्या उन्हातानाचा आम्हाला हेंडा लागायले, ते बी तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी नाही हो, तसं काही नाही, पण कसं कंटेंटसाठी काही करावं लागतं कंटेंटसाठी.
त्यांच्यासाठी, त्यांना हसविण्यासाठी.
आता एवढं उन्हात बालिश चाळे म्हणते ते MIचे बायले.
ते बघा तसलं येडं पोरग माझ्या टोप्या घेऊन पाहायला. अरे,
MI CSK, no MI CSK content is no, no content is here. English येत असते, सेमी मीडियममध्ये शिकलोच नसतो, CBSE मध्ये राहिलो असतो. जाऊ दे आता, अगली बार हमारे बच्चों को CBSE में पढ़ाएंगे हम.
गाइस, आपको मराठी आती है?
इनके बहुत ही उच्च विचार है.
अरे भविष्याचा विचार करावा लागत असतो. होय.
आता गाईज पुरवठा आता.
काय काय म्हणलं आताच? काय म्हणलं सर? काय म्हणलं सर?
गाईज, आता POP लागणार आहे तोंडाला.
POP हा.
तोंडाला. बघा पुढे पुढे POP बघा किती आहे.
POP कशी उडत राहते बघा आमच्या इकडं. वेळ भटत असतंय सगळं.
गाइस, हम नंदनी आएंगे, नहाए नहलाएंगे उसको उधर.
ये देखो, ये अंग्रेजों के टीम में से आए ये, इसको मराठी नहीं आती.
हा, त्या नालीत नालीत. ए, ए मराठी, ए मराठी कंटेंट आहे, मराठीतून बोलायचं, मराठीतून बोलायचं, मराठीतून नाही, नाही, आता सध्या थांबा.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत भट्टीवर.
मामा चिडली.
हो हो.
चला चला चला. दोन्ही नावानं मी
मित्रांनो, मामाला चुकून आम्ही खडी काटानं म्हणजे पट्टीच्या पाठी मागणं आलो, गपचूप गपचूप आलो म्हणजे व्हिडिओ करायला, नाही तर कामं खूप अवघड. खरंच म्हणलं ना, माणसाने असे कामं करू नये की तोंड लपवायची पाळी यावं. आता येतेत मामा हुडकत.
मामा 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 आले की मामा मामा आले की ट्रॅक्टर खाली जाऊन झोपणार आहे मी.
मामा देत गब्या सोप्या कुठे आहेस? <laughs>
ट्रॉलीमध्ये.
झोपायला का तू? तू झोपायला ट्रॉलीमध्ये? मग <laughs> चिखला, ए, चला चिखला.
चिखलात जाऊन झोप की. चलत नाही मा, हे काय मी आज आलो.
नंदीला, ए, नंदीला चिखलात सोडू. चला.
तिला धर, आपण धर तिला.
चला, प्लॅन प्लॅन प्लॅन. अरे पकडा नंदीला, पकडा पकडा. चल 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 चल, पकड पकडत नंदीला पकडत. पकडा पकडा, पकडा रे, पकडा पकडा. ए पाय धर, पाय धर, ए पाय धर, पाय धर. हा, ए नालीत नालीत सोडा. ओय. ए, ए, माझ्या नाही, मी नव्हतो. ते होते, ते दोघं होते. मला काय, ते दोघं होते, मी नव्हतो. ए मी नव्हतो, ते दोघं होते, ते दोघं, ते दोघं. मी नव्हतो, मी कशालाच नव्हतो. ए म्हैस भाव चढली, म्हैस भाव चढली. ए म्हैस भाव चढली का ब्या? आबा नालीत नेऊन सोडीन मी. मित्रांनो, एवढा मोठा ब्लॉग केला पण ह्याचं नावच सांगितलं नाही. तुझं नाव काय?
अंबानी का जवाबी है, जवाबी है, भी है, जवाबी है.
बाई अंबानीचा जवाईस तू होय रे?
जवाई या जवाई.
जवाईस अंबानीचा. अरे अंबानीच्या चपराशीला सुद्धा 1.5 लाख पगार रे त्याच्यापाशी.
लोक काही पण.
ए तू तू गप म्हणलं ना, व्लॉगमध्ये मचमच करत जाऊ नका. नाही बरं, व्लॉग काढ. मी आता ह्याच्यावर मस्त असे टॉन्ट, इतके MICSK चे टॉन्ट मारतो ना की हे पालता उताना पडला. बाई.
ए लाडवा, खाली लाडवा. सोड रे, माझाक नाही. लाडवा तिकडे तिकडे. सोड रे, बाहेर लागली. सोड.
ए, सोय, दे सोडून, दे सोडून, दे सोडून, दे सोडून.
हा, देऊ का देऊ?
ए खाली कशाला सोडलंस? ए?
भागा.
ए, बंद कर व्हिडिओ, व्हिडिओ बंद. मित्रांनो, मी पार्टी बदललेली आहे आता. काय राग. <laughs> भरलेला आहे सक्सेसफुली. एक गडी बाद झालेला आहे. 100 धावाची गरज होती पण शून्यावर. आउट हिटमॅन माझ्या अंगावर आला ना पाहिजे. भाग भाग मिल का भाग भाग.
झालं मन समाधान? झालं. बापरे, थांब रे, जागा थांब, जागा थांब, तुमचा अवतार बघ. हेच फायदा असतोय कॅमेरा हातात धरण्याचा, व्लॉगिंगचा फायदा. तर मित्रांनो, आजचा ते व्हिडिओचा कंटेंटच्या नादात सगळं फडणावर उतरलेलं आहे <laughs> आणि आमचे दादू खूप सिरियस झालेला आता. तर आता घरी निघालेलो आहोत, चला.
बकड गाईज, आम्हाला फाउंडेशन लागले.
सगळे सगळे सध्या हा फाउंडेशन आमचं फुकटचं फाउंडेशन आहे, असं घ्यायची विकायची काही गरज नाही.
आता शावर घ्यावा.
आणि हा, आणि आता सध्या सगळे ह्या या कारणामुळे भेले की जर हा आमचे मामाश्री म्हणजे मोठे मामा, घरातले सगळ्यात स्ट्रिक्ट माणूस आहेत, त्यांना जर कळालं आम्ही असला असला भट्टीवर राडा केला, भट्टीवर त्या कामगारांनी सांगितलं, तर आमची रात्री परेड म्हणते त्याला, परेड, सजा सजा भुगतनी पडेगी दया.
आता घरी काका आलेले असले तर आपल्याला मी तर पळून जात असतो.
<laughs> गावात पळून जाणार आहेत. मी पण पळून जाणार आहे.
मी पण जाणार आहे.
तर मित्रांनो, आपले आता मामा गेलेले आहेत गावात आणि मामा गावात गेले तर याचं तुम्हाला माहितीच आहे, स्ट्रिक्ट मामा आहेत, काय काय राडा फिडा गोंधळ फिंधळ करता येत नाही त्यांना. अजून हे सुद्धा माहीत नाही की आपण ब्लॉगचं चॅनल उघडलेलं आहे. तर इथून पुढे काय मजा होती ते मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघा, कंटिन्यू राहा. फुकट आहे ते, फुकट आहे, हा फुकट आहे ते. हे मित्रांनो, हे फुकट नाही पण सबस्क्राईब करायला फुकट आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे आपले फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर्स वाढतील. इंस्टाला सुद्धा फॉलो करा. चॅनलचं नाव आहे khatarnak namunee. Search करा आणि फॉलो सबस्क्राईब करा, फुकट आहे.